श्री swami samarth. आज होता दिवाळीचा महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. लक्ष्मीपूजेचे साहित्य आणण्यासाठी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. लक्ष्मीपूजन असल्यामुळे सर्वत्र फार गर्दी होती. मार्केटमधून मला फुले, विड्याची पानं, कमळ, केवडा तसेच पूजेच्या चौरंगाला लावण्यासाठी मला केळीचे खांब आणि झेंडूची झाडं हवी होती. ती घेतल्यानंतर बाकी पूजेचे साहित्य खरेदी केले. गर्दी असल्यामुळेच बाजारात दोन तास गेले. घरी आल्यावरती पूजेचे सर्व डेकोरेशन करून घेतले. घरातल्या देवाऱ्यासमोरही थोडी रांगोळी काढून डेकोरेशन केले होते. ही आमच्या घरातली येडामाई आहे. सर्व देवतांची पूजाही आटपून घेतली होती. खिडकीला लाइटिंग करायचे होते. लाइटिंगची वायर अडकून बसली होती, ती व्यवस्थित करण्यात थोडा वेळ गेला. त्यानंतर swami samarth केंद्रानुसार संपूर्ण पूजेची मांडणी करून घेतली होती. त्यामध्ये महाराजांचा फोटो, कुलदेवीचा टाक, महालक्ष्मी मातेचा फोटो आणि लक्ष्मी नारायणाचा फोटो, कुबेर श्रीयंत्र, धनलक्ष्मी, गणपती, घंटी, शंख तसेच मंगल कलश, सप्तधान्य यांची मांडणी करून घेतली होती. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराला लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी नागवेलीच्या पानांचे तोरण केले. सर्व पूजा मांडून झाल्यानंतर सुरुवात तुळशीपासून आणि गृहलक्ष्मी स्वरूप झाडूची मम्मीने पूजा करून घेतली. दारात सुंदर रांगोळी काढली होती. तुळशीपासून पूजेपर्यंत लक्ष्मीची आणि गायीची पावलेही काढली होती. त्यानंतर उंबऱ्याचे पूजन केले. वरती दारावरती लावलेल्या लक्ष्मी यंत्राचेही पूजन करून घेतले. ही सर्व पूजा आवरल्यानंतर पूजन केलेल्या झाडूरूपी लक्ष्मी मातेला घरी आणून स्वामींच्या समोर काढलेल्या स्वस्तिकावर त्याची स्थापना केली. अशी संपूर्ण मांडणी करून घेतली. त्यानंतर सर्वत्र दिवे प्रज्वलित करून घेतले. पूर्ण हॉलमध्ये डेकोरेशनही केले होते. जसजसा अंधार पडायला लागेल तसतशी लाइटिंग ही खूप सुंदर दिसत होती. पूजेच्या समोर शुभ चिन्हांकित रांगोळी काढली.
महालक्ष्मी मातेला आवडणारा लाह्या बत्तासे, चणे गूळ, धन्याचा नैवेद्य तसेच फराळ, गोडाचे पदार्थ व मिठाई ठेवली होती. पंचपक्वानांचे नैवेद्याचे ताटही ठेवले होते. वेगवेगळी फळंही ठेवली होती. मंडल करून त्यावरती नैवेद्य मांडला. नैवेद्य मांडून झाल्यानंतर धूप ओवाळला. धूप ओवाळून झाल्यानंतर दीप ओवाळला. नंतर सर्व देवतांना नैवेद्य दाखवला व सर्वांनी मिळून महालक्ष्मी मातेची तसेच सर्व देवतांची आरती केली. तर असे झाले आमचे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन कसे झाले नक्कीच सांगा.